नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं नाद मर्दानी MH10 YouTube चॅनेलवरती. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत कैलासवासी रणजित सर निंबाळकर व विठ्ठल नाना बुतकर यांचा वेगाचा बादशाह सर्जा मित्रांनो आज घाणंद मैदानात पळणार का व पैरा कोण असणार व नक्की कोणत्या गटात पळणार हे मित्रांनो या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, व्हिडिओ खूप मस्त झालेला आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, चला पाहूया सर्जाचा पायरा नक्की कोण असणार व सर्जा कोणत्या गटात आपल्याला धावताना दिसणार. तर मित्रांनो, आज घाणंद येथे श्री नंदकुमार शिवाजी झंजे यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य दिव्य ओपनचं मैदान मित्रांनो पार पडत आहे. तर मित्रांनो, या मैदानात आपला सर्वांचा लाडका वेगाचा शेवट सर्जा मित्रांनो आपल्याला धावताना दिसणार आहे. मित्रांनो, अतिशय सुंदर असा सर्जाचा पायरा या मैदानात देखील झालेला आहे मित्रांनो. तसेच मित्रांनो, गेल्या झालेल्या सलग दोन मैदानात मित्रांनो या जोडीने एक नंबर केला होता. ही जोडी म्हणजे मित्रांनो सर्जा आणि बुलढाणा एक्सप्रेस बाब्या. तर मित्रांनो, अतिशय सुंदर असं स्पीड या जोडीला लागतं व ही जोडी आज आपल्याला घाणंद या मैदानात पळताना दिसणार आहे. तर मित्रांनो, ही जोडी नक्की आपल्याला कोणत्या गटात पळताना दिसणार ही या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तर मित्रांनो, बाका सर्जा आणि बाब्या ही जोडी आपल्याला गट क्रमांक 17 व तास क्रमांक 3वरती मित्रांनो 100% पळताना दिसणार आहे. अतिशय सुंदर अशी मित्रांनो या गाडीला स्पीड लागतं व आजही गाडी ही एक नंबर करू शकते मित्रांनो. अतिशय सुंदर अशी ही गाडी पळते. तुम्ही बघितलेच असेल, मागील दोन मैदान झाली होती, त्या मैदानात बाबी आणि सर्जा ही जोडी पळालेली व सलग या दोन्ही मैदानात या जोडीने एक नंबर केला होता. तर मित्रांनो, आज ही जोडी आपल्याला ही पळताना दिसणार आहे व 100% ही जोडी गट क्रमांक 17 व तास क्रमांक 3मध्ये मित्रांनो पळताना दिसणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला आपल्याला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा व चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. असेच भेटू नवीन व धमाकेदार व्हिडिओमध्ये. धन्यवाद.